हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रा, त्यातील दिवस सत्तावीस आहे. तर आता मी आहे चिसापाणी या गावात आहे. अं, काल आपण अं, स सव्वीसव्या दिवशी बॉर्डर क्रॉस केली. अं, बनबसा या गावातनं आपण अं, उत्तर अं, उत्तराखंडमधल्या बनबसा गावामधून आपण नेपाळमध्ये आलेलो आहे. आणि नेपाळमध्ये आल्यानंतर काल आपण जवळपास दीडशे किलोमीटर नेपाळमधलं डिस्टन्स कव्हर केलं होतं. त्यानंतर आपण नेपाळमध्ये पोचलो होतो चिसापाणी या गावात. तिथं पाहू शकता एकदम जबराट असा पूल आहे मोठा, सगळा केबलवर टाय केलेला आहे उंचच्या उंच. आणि एक नंबर दिसायला आणि खालनं नदी वाहती. मेन म्हणजे दोन दिवसापूर्वीच अं, काठमांडूला इतका जबर पूर आला होता ना, सगळ्या नद्या बिद्या फुल वाहून गेल्या होत्या, इतका पाऊस झाला होता. तर आता पूल बिल वासायला आहे तुमचा भाऊ आल्यावर. तर अं, चला मित्रांनो, आज आपल्याला जायचं आहे काठमांडूच्या दिशेने. काठमांडू अजून इथनं सहाशे किलोमीटर आहे, म्हणजे अं, बनबसा या गावापासून साडेसातशे किलोमीटर होतं. काल दीडशे किलोमीटर कव्हर केलं आहे, अजून अं, सहाशे किलोमीटर. आज तर नाही पोचू शकत, उद्या डेफिनेटली आपण काठमांडूला पोचल. आज मध्ये एक स्टे करायला लागेल. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा, कारण तुमचा भाऊ नेपाळमध्ये पोहोचलाय पार. आता नेपाळमध्ये आला तरी तुम्ही फॉलो करा, नाही का फॉलो करा. चला बाय बाय, तुम्हाला व्ह्यू दाखवतो इथला. हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रा, त्यातील दिवस आहे आज सत्तावीसवा. तर सत्तावीसव्या दिवशी आपण फायनली चिसापाणी या गावातील हा फेमस ब्रिज आहे, ब्रिज आहे, या ब्रिजवर आलेलो आहे. तर तुम्हाला सांगतो अं, नेपाळमधले पैसे कसे असतात हे पाहू शकताय. ही एक हजार रुपयाची नोट आहे, हम्म. अं, ही पाचशे रुपयाची नोट आहे. तुम्ही पाहू शकता हजार रुपयाची नोट, पाचशे रुपयाची नोट, अं, अजून अं, ही शंभर रुपयाची नोट आहे आणि अं, ही वीस रुपयाची नोट आहे आणि ही पन्नास रुपयाची नोट आहे. अशा इथल्या नोट आहेत आपल्या प पूर्वी असायच्या ना नोटा भारतामध्ये, त्या टाईपमध्ये नोट आहेत. आणि इथला कन्व्हर्जन रेट म्हणजे आपण जर डायरेक्ट ऑफिशियली घेतलं तर वन पॉईंट सिक्स आहे, म्हणजे शंभर रुपये दिले तर एकशे साठ रुपये. बाकी कुठल्या दुकानात वगैरे केलं तर एकशे पंचावन्न रुपये देतात ते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा, कारण इथल्या गोष्टी लय महाग वाटतात. जेव्हा गेलं तरी लय महाग वाटतंय. अडीचशे रुपयाला थाळी. अजून कुठली पदार्थ घ्यायचा म्हणलं तर डा डाळ फ्राय म्हणलं तरी इथं तीनशे रुपयाला डाळ फ्राय डाळ फ्राय आहे. तसं यांच्या करन्सीचा रेट कमी आहे, त्यामुळं इथं महाग असं असल्यागत आपल्याला वाटतंय. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. चला बाय बाय. तर महादेव मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रा, त्यातील दिवस सत्तावीस आहे. तर सत्तावीसव्या दिवशी आता एक मोठं अभयारण्य लागलं होतं.
तिथं कसं आहे, तिथनं रोड जातोय म्हणजे चिसापानीपासून पुढं ते पूल क्रॉस केला ना एक अभयारण्य बावीस किलोमीटरचं आहे, तिथं आर्मीवाले असतात. एका गाडी सिंगल गाडीला टू व्हीलरला जाऊन देत नाही. एकदम चारचा बंद झाला की पुढे एक फोर व्हीलर आणि पाठीमागे एक फोर व्हीलर अशामध्ये गाड्या सोडतात. आणि तिथं काही व्हिडिओ व्हिडिओ काढाय आर्मीवाल्यांनी अलाव नव्हतं केलं. न वाटत काय झालं, <laughs> सगळे गाड्या बिड्या निघाल्या आणि निम्म्या वाटत आल्या. त्यांनी आधीच भीती दाखवली होती की म्हणजे खरंच आहे तिथं की वाघ बिगलं आहेत, लोकांवर हल्ला करतात. त्यामुळं म्हणले ते कुठं थांबायचं नाही, काय नाही, व्हिडिओ व्हिडिओ काढाय थांबू नका, स सरळ सरळ जावा चौकात, ग्रुप सोडू नका आणि त्या गाड्यांच्या मध्येच थांबा, त्या गाड्यांमुळं वाघ येत नाही. पुढे एक होती ट्रॅव्हलर बस, पाठीमागे एक होती आणि मधीच माझी वाटत ही ही पडलं, जे मोबाईल होल्डर आहे ना त्याचा हा पार्टच पडला गळून. <laughs> अरे म्हणलं काय करायचं आता. बरं झालं पाठीमागची पुढची गाडी तर गेली, पाठीमागची फोर व्हीलर थांबली, ते गाडीवाले पण थांबले. मग तेवढ्यात मी उचलला आणि आलो. म्हणलं आता काय खरं नाही, म्हणलं पार्ट ते हे होतं मोबाईल होल्डर तर सोडूनच द्यायला लागतंय. तर मित्रांनो खूप भारी एक्सपिरियन्स होता ते पण. बावीस किलोमीटरचा एरिया होता आणि इतकं डेंजर जंगल होतं ना सगळं, त्यात फक्त मोरच दिसले आम्हाला, बाकी काही दिसलं नाही. तर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर आणि फॉलो करा. चला बाय बाय. हर हर महादेव मित्रांनो. तर फायनली आलोय आता एका ठिकाणी खायसाठी थांबलोय. खायसाठी काय भेटणार नाही. इथं साधं दुकान आहे आपलं, त्यात काही नाही एवढं, मॅगी वगैरे, बाकी दुसरं काही दिसा नाही तुम्हाला, बाकी दुसरं काही दिसा नाही. बि बिस्किट कितने का है भाई?
ये बीस रुपये का, ये दस रुपये का.
ये दे दो एक. बाकी काही नाही दुसरं. ठीक आहे
कितना? एक सौ बीस.
एक, चलो बाय. मित्रांनो तर फायनली नाश्ता करायला थांबलोय आज. दुसरा दिवस आहे नेपाळमधला. समोसा भेटलाय तर समोसा खातोय आता. टेस्ट अशी इंडियागतच आहे. आणि हे आपले मंचुरियन भजी, कोबीची भजी खातोय आणि इथनं निघतोय आता. एक जंगल क्रॉसिंग केली, अजून एक जंगल क्रॉसिंग करायची, मग डायरेक्ट सरळ सरळ जायचंय. चला जायचंय. हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रा, त्यातील दिवस आहे आज सत्तावीसवा. तर मी इथं नेपाळमध्ये आल्यापासून ऑब्झर्व करतोय की इथली लोकल लोक नाही वे सायकलचा वापर लय करतात. जी सायकल आहे ना आपली त्याचा वापर जास्त करतात. तुम्ही पाहू शकता ट्रान्सपोर्टेशनसाठी जी लोकली फिरायचं आहे, जिथं जवळच्या जवळ जायचं आहे तिथं सगळीकडं सायकलचाच वापर करतात ते शक्यतो. गाडीचा वापर कमी करतात, कारण इथं पेट्रोल पण महाग आहे, तसं एकशे सत्तावन्न रुपये लिटर पेट्रोल आहे. त्यामुळं सायकलचा उपयोग लई जण करतात. स्पेशली इथल्या लेडीज वगैरे तर जास्त करून सायकलच चालवताना दिसतात, जेंट्स पण सायकलच चालवतात आणि दिसतात. म्हणजे लोकल जी लोकं दिसतात ते सायकल, फक्त जे लॉंग डिस्टन्सला ट्रॅव्हल करतात तेच फक्त बाईकचा वापर करतात, नाही तर मोस्टली सायकलचाच वापर करतात. तर चला मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. चला, बाय बाय. हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रा. तेथील दिवस आहे आज सत्तावीसवा. तर आपण नेपाळमध्ये आहे. तर नेपाळमध्ये फायनली आपण पेट्रोल टाकायला थांबलेलो आहे. तर अ, नेपाळमध्ये पेट्रोलचा रेट हे छप्पन एकशे छप्पन रुपये, म्हणजे आपल्या इथल्या जवळपास अ, शंभर रुपयेच्या आसपास आहे. कारण आपल्या इथले शंभर रुपये म्हणजे इथले एकशे साठ रुपये. सगळीकडे एकशे साठ रुपये देतात असं नाही आहे. एकशे शंभर रुपयाचे एकशे पंचावन्न रुपये पण देतात. आता पेट्रोल टाकलं आहे फायनली फायनली आपलं आपण पंपावर आणि इथनं निघतोय. म्हणजे मी जर साडेआठशे रुपयाचं पेट्रोल टाकलं आहे तर साडेआठशे रुपयात किती लिटर आलं ते नाही मी कॅल्क्युलेट केलं, पण टाकलं आहे. पण टाकी फुल झाली नाही साडेआठशे रुपयात. हम्म, तर पहिलं होतं ऑलरेडी रिझर्वच्या वरती, तरी झालं नाही. नाही तर आपल्या इथं रिझर्वच्या वरती असले की साडेआठशेत फुल होती. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. कारण आपल्या इथलं श- अं, म्हणजे एकशे छप्पन रुपये पेट्रोल आहे, म्हणजे आपल्या इथलं शंभर रुपयेचं आहे पेट्रोलचा रेट. म्हणजे नेपाळचे एकशे छप्पन म्हणजे आपल्या इथले शंभर रुपये एवढंच रेट आहे. सेमच रेट आहे, जास्त बदल नाही आहे. आपल्या इकडं मोस्टली एकशे पाच रुप पंच्याण्णव रुपयापासून एकशे पाच रुपये रेट आहे वेगवेगळ्या राज्यात. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. चला, बाय बाय. हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रा. तेथील आज दिवस सत्तावीस आहे. तर इतकं जेवणाच वाईट हाल आहेत ना इकडं नेपाळमध्ये, काय खायलाच भेटा नाही. म्हणजे कसं आहे, आता मी दुसरा दिवस आहे मला इथं खाण्यासारखं काय आहे माहिती का? थाळी आहे ते म्हणजे अडीचशे रुपयाला थाळी, त्यात भात आणि एक भाजी आणि डाळ. आणि त्याचं स्मेलच मला सहन व्हाय नाही त्या भाताच्या, म्हणजे डा भाजीचा आणि ह्याचा डाळीचा. आणि दोन दिवस झालं मी व्हेज फ्राईड राईस खातोय. बाकी त्यांच्याकडे नॉनव्हेजमध्ये मस्त सगळे मासं बिसं बिसं सगळे, पण ती काय आपले मी काही ही ट्रिप होस्तोपर्यंत खाणार नाही. बारा ज्योतिर्लिंगाची यात्रा होस्तोपर्यंत, घरी जास्तोपर्यंत ते नाही खाणार. त्यामुळं काही लय व्हेजचं लय खायचं वांद आहे. आणि तिथं रोटी पाहिलाच भेटा नाही. किती मी जवळपास हे स- आठवं आ- आठवं असेल हॉटेल विचारतो रोटी आहे का? रोटी नाहीच आहे इथं कुठं. तर बेकार हाल झाल्यात सकाळपासून. आता फक्त सकाळी मी एक समोसा खाल्लेला आणि ती भजी खाल्ली होती, ती पण तसली नसतात का कोबीवाली भजी, ती खाल्ली होती. आणि त्याच्यावरच आहे आता जवळपास दीड वाजत आलेत. मी जवळपास सात आठ हॉटेल चेक केली तरी नाही आहे. त्याने आता एक सांगितलंय म्हणला दीड किलोमीटर पुढं, पण लय मागं बसेल म्हणला. तो पाहूया कसं आहे, नाही तर परत आपला व्हेज फ्राईड राईसच खायला लागणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. लय भूक लागली मला तर. चलो.
हर हर महादेव मित्रांनो, तर आज दिवस सत्तावीस आहे, तर जेवणाची लय हाल आहेत भाऊ. मगाच्या दरम्यान मी हुडकतोय हॉटेल. हॉटेलमध्ये बियर भेटेल पण रो चपाती न रोटी काय भेटणार नाही भाऊ. रोटी म्हणजे कसल्याच प्रकारची रोटी बिटी बिटी पार किराणा मालाच्या दुकानापासून सगळीकडे इथं नेपाळमध्ये बियर भेटते. बियर बियर सगळीकडे आहे, पण ते खाण्यात रोटी नाही. त्यांची थाळी म्हणजे कशी, भात देतात एक भाजी आणि एक अं, डाळ. डाळ पण त्यात काय बी मिक्स करतात, राजमान बिजमान चवळीन बिवळीन, ती मला काय आवडत नाही तसलं. आणि भाजीचा पण स्मेल वेगळाच येतो, त्यामुळं मी दोन दिवस झालं नुसता हीच खात होतो, फ्राईड राईस. दोन टाईम झालं, आज तिसरा टाईम आहे, दुसरा दिवस आहे. तर अं, सकाळपासून काय आपल्या आशावच आहे, समोसा खाल्ला आणि मग ही आपलं चिप्स वगैरे खाल्ले असे. आणि डायरेक्ट पन्नास पन्नास किलोमीटरलाच मोठे गाव आहे आणि सगळ्या जंगलातनं रोड आहे. तर चला मित्रांनो, नेपाळमध्ये खायचे हाल आहेत खरंच, उत्तराखंडमध्ये ते चांगलं होतं. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा, कारण आता मला लय भूक लागली. पण हॉटेल अजून अं, तीस किलोमीटर पुढच्या गावात आहे, पण तिथं पण भेटतंय का नाही काय माहिती, चपाती बिपाती काय नाही तर आपला फ्राईड राईसच खायला लागेल. चलो. हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रा, त्यातील दिवस आज आहे, अं, दिवस आहे सत्तावीसवा. तर सकाळी आपण चिसापा चिसापानीपासून निघालो होतो. तिथं मस्त असा ब्रिज पाहिला. त्यानंतर आपल्याला पूर्ण जंगली एरिया लागला, जवळपास पन्नास साठ किलोमीटरचा जंगलच होतं तिथं. म्हणजे प्रत्येक दहा किलोमीटरनंतर चेकिंग व्हायची, म्हणजे आपल्याला एक पर्ची दिली जायची आणि त्या ठराविक टायमिंगमध्येच आपण तिथं पोहोचलं पाहिजे. जास्त फास्ट गेलं तरी ते हे करतात आणि क हळूच गेलं तरी हे होतं आहे, कारण ते जंगली एरिया होता ना, वाईल्ड लाईफ क्रॉसिंग होती, त्यामुळे चाळीसचं स्पीड लिमिट होतं आणि त्या टायमिंग होतं अं, अं, की तुम्ही एवढ्या एवढ्या टायमिंगमध्येच पोचलं पाहिजे. च पाच दहा मिनटं कमी जास्त झालं तरी चालतंय. त्यानंतर अं, सकाळी नाश्ता वगैरे केला एका ठिकाणी, अं, समोसा खाल्ला होता आणि ते चायनीज मंचुरियन भजी खाल्ली होती. त्यानंतर जेवणच भेटा नाही. जेवण भेटतंय तसं नुसतं राईस, बाकी दुसरं काय भेटतच नाही आहे. फक्त राईसच भे भेटतोय, राईस आणि सब्जी आणि ते मिक्स डाळ, त्यात राजमा बिजमा सगळं एकत्रच येतंय. आणि तुम्हाला दाखवतो की इथं किराणा मालाच्या दुकानात पण बियर भेटते, सगळं इथंच भेटतंय. बियर लय इकडं फेमस झाली, तुम्हाला दाखवतो, फेमस आहे म्हणजे. हे सगळं किराणा मालाचं सामान आहे.
हे आतमध्ये बियर बियर सगळे, बियरच्या बाटल्या बिटल्या सगळं भेटतंय इथं. किराणा मालाच्या दुकानात भेटतंय सगळं. तर चला खाऊया व निघूया. हर हर महादेव मित्रांनो, तर आपण करत आहे बारामती ते बारा ज्योतिर्लिंग यात्रा. तर आज खायला जरा मला हम्म, चांगलं भेटलं नाही, त्यामुळे मी आज जुगाड लावलंय. चहा घेतलाय आणि खारी घेतली. चहा आणि खारी खातोय आता. हम्म, आपलं चहा पंचवीसचा आहे आणि खारी दहा रुपयाला एक आहे. असे पन्नास साठ रुपयातच होऊन जाईल. जुगाड केलाय मी जुगाड, कारण काय अं, रोटी अं, म्हणजे आपल्या चपाती बा ह्याच्या चपाती रोटीवाला हॉटेल नाहीच आहे इथं कुठं. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. हर हर महादेव मित्रांनो, तो फायनली आज अं, जेवणात जिथं थांबलो होतो ना तिथनंच त्याला सांगितलं होतं रोटी बनव, तर त्याने रोटी बनवली आणि एक बटाट्याची भाजी बनवली. तर खाऊ, आणि कारण रोटी दोन तीन दिवस भेटलीच नाही. अं, ही पण जरा पिठाळ लागते आणि पक् पक्क झाल्या नाही वाटत, पिठाळ लागते पिठाळ. तर पाहूया, चला खाऊ आणि झोपू जाऊन.